नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापनेसाठी व वेतन वेतनेतर खर्चासाठी राज्य शासनाने एक निधी मंजूर केला आहे आणि त्या संबंधितचा GR प्रसिद्ध केलेला आहे. तर आपण तेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, नेमका काय GR आहे तो. तर हा GR आहे दिनांक 8 एप्रिल 2024 रोजीचा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्याबाबत. तर शासन निर्णय आहे सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 41,87,48,760 तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 17,17,25,840 इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखा अनुदानाद्वारे माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार या उद्दिष्टांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 10,46,87,190 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेसाठी 4,19,21,460 इतका निधी ब्रिम्स प्रणालीद्वारे वितरित केला आहे. सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीकरता शासन निर्णयाद्वारे सोबतच्या विवरणपत्रामध्ये निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर यामध्ये प्रत्येक जिल्हानिहाय हा किती निधी असणार आहे तेही इथे दिलेलं आहे, ते आपण पाहू शकता. त्याचबरोबर यांनी इथे विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या आधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. तर हे नक्कीच एक महत्त्वाचा GR आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.